चला लक्ष द्या, सातारला पडलेला प्रश्न काय म्हणतोय बघा. चारने पूर्ण भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती आहेत सांगा. आता चार न भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या म्हणलं तर लहानात लहान तीन अंकी संख्या बनते शंभर आणि मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या बनते नऊशे नव्याण्णव. आता चार न भाग जाणारे विचारले म्हणजे लहानात लहान संख्या आहे शंभर, पण मोठ्यात मोठी नऊशे नव्याण्णव नाही, कारण चार न तिला भाग जाईना. मग त्याच्या आतमधली चार न भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे शहाण्णव. आता काय करायचं नीट लक्ष देऊन बघा. नऊशे शहाण्णव वजा पहिली संख्या शंभर, सहा नऊ आणि आठ मिळाला आठशे शहाण्णव. त्याला भागिले घ्यायचा चार, मग चार एक चार, चार दोन आठ, पुन्हा चार दोन आठ, उरला एक, सहा चार चौक सोळा, दोनशे चोवीस. आणि ह्या येणाऱ्या भागाकारामध्ये अधिक एक करून टाकायचा, म्हणजे दोनशे चोवीस अधिक एक दोनशे पंचवीस. पर्याय नंबर तीन प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे पंचवीस. चला thank you.